SL 9च्या सर्व प्रेक्षकांना नमस्कार. आत्ताच खो घातलेल्या 12वी आणि 10वीचे जे पेपर आहेत, या राज्य शासनाने या 10वीच्या आणि 12वीच्या विद्यार्थ्यांच्या बाबतीमध्ये आणि ज्या संस्था आहेत, ज्या कॉलेज आहेत, ज्या शाळा आहेत, त्या शाळेमध्ये कठोर निर्णय घेतलेला आहे की या राज्यामध्ये 10वी 12वी कॉफीमुक्त, विद्यार्थ्यांच्या बाबतीमध्ये कॉफीमुक्त असा निर्णय ह्या राज्याचे शालेय शिक्षण मंत्री दादासाहेब भुसे यांनी घेतलेला आहे. आणि अतिशय छान उपक्रम राज्याचे मंत्री दादा भुसे साहेब या राज्यामध्ये मांडतात आहेत. आज विद्यार्थी हा घडला पाहिजे म्हणून आज मी या सायगावमध्ये सरस्वती विद्यालय सायगाव इथं मी आलेलो आहेत आणि खऱ्या अर्थाने शाळेमध्ये कॅमेरे बसवले की नाही बसवले याची पुष्टी करण्यासाठी आमचा चॅनल या ठिकाणी आलेला आहे. तर आपल्याला बघू शकतात का हा इथं हा कॅमेरा आहे, हा जो कॅमेरा दिसतोय, आता ह्या कॅमेरा कैद करणार का कुठला विद्यार्थी हा कॉपी करतोय, कुठला विद्यार्थी चिटिंग करतोय, या अशा काही सर्व काही गोष्टी या कॅमेऱ्यामध्ये कैद होणार आहेत. आणि या सरस्वती शाळेमध्ये मला तरी वाटतं की मागील काळामध्ये पण या सरस्वती शाळेमध्ये अतिशय कडक बंदोबस्तामध्ये या शाळेचा रिझल्ट पण अगदी व्यवस्थित आला होता. पण आता ह्या कॅमेऱ्यामुळे आता ह्या शाळेचा रिझल्ट काय लागतोय हे आपल्याला बघायचं आहे. सर्व प्रेक्षकांना नमस्कार. आत्ताच जो 10वी आणि 12वीचे जे पेपर, 12वीचे पेपर तर चालू झालेले आहेत आणि 12वीचे पेपर महाराष्ट्रामध्ये अतिशय कडक ज्या ज्या ठिकाणी CCTV कॅमेरे बसवलेले आहेत. आज आपण सोशल मीडियावरती अनेक यूट्यूब चॅनलवरती बघतोय की अनेक शिक्षकांवरती कारवाई ही चालू झालेली आहे की ज्या विद्यार्थ्यांच्या बाबतीमध्ये जर कॉफीमुक्त हा महाराष्ट्र करायचा होता आणि या राज्याचे मंत्री, शालेय शिक्षण मंत्री सन्माननीय दादा भुसे साहेब यांनी हा राज्य शासनाने अतिशय कडक निर्णय घेतलेला आहे. आणि त्याच पार्श्वभूमीवरती मी आज सायगाव सरस्वती शाळेमध्ये आलेलो आहे आणि या शाळेमध्ये आज येऊन बघितलं की कुठल्या कुठल्या वर्गामध्ये कॅमेरा बसवलेला आहेत आणि दहावीचे जे पेपर चालू होणार आहेत आणि त्या पेपरमध्ये खऱ्या अर्थाने सायगाव ही शाळा खऱ्या अर्थाने कॉफीमुक्त होणार का, या सर्व काही गोष्टीची माहिती मी आज SL 9 चॅनलवरती ह्या शाळेमध्ये येऊन घेतलेली आहेत. मी आज स्वतः माझ्या चॅनलच्या माध्यमातून CCTV कॅमेरे कुठं कुठं बसवलेले आहेत याही गोष्टीचं नियोजन आज या ठिकाणी सरस्वती शाळेमध्ये झालेले आहेत. मी आता शिक्षकांशी चर्चा करणार आहेत की कॉफीमुक्त करण्यासाठी शिक्षक या ठिकाणी किती प्रवृत्त होणार आहेत, कॉफीमुक्त ह्या सरस्वती शाळेमध्ये, सायगाव सरस्वती शाळेमध्ये होणार का, मी इथल्या मुख्याध्यापकांना विचारणार आहेत आणि अनेक प्राचार्यांना विचारणार आहेत, अनेक शिक्षकांना, महिला शिक्षकांना विचारणार आहेत. आणि आपल्याबरोबर हे जे दिसतात हे सर्व शिक्षक स्टॉप आहेत आणि खऱ्या अर्थाने हा कॉफीमुक्त होऊन देणार का, हा प्रश्न महाराष्ट्रातल्या प्रत्येक अधिकाऱ्यांना, प्रत्येक पालकांना, प्रत्येक सर्वसामान्य लोकांना पडलेला आहे. आणि आज आपल्याला SL 9 चॅनलवरती 10वीच्या पेपरचे सर्व काही फुटेज आपल्याला सरस्वती शाळेचे भेटणार आहेत. म्हणून मी या ठिकाणी शिक्षक महोदय, ह्या शाळेचे मुख्याध्यापक शेलार सर, मी यांच्याशी चर्चा करणार आहोत. सर, मला एक सांगा की आपल्याला दहावीचे पेपर चालू होतात आणि आपल्या सरस्वती शाळेमध्ये खऱ्या अर्थाने कॉफीमुक्त होणार का?
हो. नक्कीच, कारण महाराष्ट्र शासनाच्या नियमानुसार आम्ही कॅमेरे बसवले आहेत आणि त्या कॅमेऱ्यामुळे पूर्ण कॉफीला आळा बसणार आहे हे नक्की आहे आणि यापुढे कॉफीचा हा विषय पण शाळेमध्ये येणार नाही.
बरं, मला एक सांगा, जो राज्याने हा जो निर्णय घेतला आहे कॉफीमुक्त, आज बारावीच्या बाबतीमध्ये बघतात आपण, बारावीचे पेपर चालू आहेत, अनेक जिल्ह्यामधून अनेक तालुक्यामधून अनेक शिक्षकांवरती कारवाई होतात आहेत.
हो.
खऱ्या अर्थाने कॉफीमुक्त तिथं व्हायला पाहिजे होतं, पण तिथं का दिसत नाही आता?
आता तो त्या प्रशासनाचा प्रश्न आहे, पण आपल्या या केंद्रामध्ये निश्चित एकही मुलगा कॉपी करणार नाही याची सर्व शिक्षकांना खात्री आहे आणि म्हणूनच सर्वांचं मत असं आहे की कॉपीमुक्त जर झालं तर निश्चित मुलं चांगली घडतील. हा उद्देश शासनाचा पण आहे आणि आमच्या केंद्राचा पण.
म्हणजे तुम्ही या बाबतीमध्ये कॉफीमुक्त करण्यासाठी सज्ज आहात का?
हो, नक्कीच सज्ज आहोत आम्ही सर्व. आमच्या या कॅमेरामुळे सर्व शिक्षकांच्या सुद्धा मनातून एक विचार आला आहे की मुलांना जर घडवायचं असेल तर आपण कॉफीमुक्त अभियान राबवलं पाहिजे, शासनाला आपण सहकार्य केलं पाहिजे आणि विद्यार्थ्यामुळे आपले विद्यार्थी निश्चित घडतील ही सर्वांना खात्री आहे.
या ठिकाणी सायगाव सरस्वतीचे मुख्याध्यापक शेलार सर यांनी ठामपणे सांगितलं आहे की आम्ही कॉफीमुक्त होण्यासाठी सज्ज आहोत. माझ्याबरोबर अनेक अजून काही शिक्षक आहेत. सर, काय वाटतं आपल्याला कॉफीमुक्त?
100% कॉफीमुक्त पेपर आपण घेणार आहोत आणि आपण यावर्षी जे शासनाने जे निर्णय दिले त्यामध्ये आपण गेटवरती कॅमेरा लावलेला आहे आणि प्रत्येक वर्गामध्ये आपण कॅमेऱ्याची व्यवस्था केलेली आहे. त्यामुळे 1001% कॉफीमुक्त सेंटर आपलं हे सायगावचं सेंटर असणार आहे.
सर, मला अजून काही दुसरा प्रश्न विचारायचा आहे की सर, मला एक सांगा की आपला जो मागील जो रिझल्ट होता, आपली जी शाळेची टक्केवारी होती ती अतिशय छानपैकी टक्केवारी होती. आता ह्यावेळेस काय निकाल असेल?
केंद्र क्रमांक 1611 गेल्या 10 वर्षापासून एक आदर्श सेंटर. जरी शासनाने यावर्षी निर्णय काढला असेल का कॉपीमुक्त, पण याची सुरुवात आम्ही 10 वर्षापासून केलेली आहे आणि आम्हाला खात्री आहे का आमच्या निकालावरती कुठलाही परिणाम होणार नाही, कारण मागच्या एप्रिल महिन्यापासून आम्ही दहावीचा वर्ग सुरू केला आहे. खूप तयारी करून घेतली, प्रश्नपत्रिका सोडवल्या आहे. आम्हाला खात्री शासनाचा निर्णय काही हो, पण या ठिकाणी कॉपी तर होणार नाही. पूर्वी कधी झालेली नव्हती आणि निकाल आमचा हा निश्चितच हा खूप उंचावेल अशी मला खात्री आहे आणि आमचा विद्यार्थी या निर्णयामुळे एक आदर्श नागरिक घडेल अशी मी तुम्हाला ग्वाही देतो.
आहेत आणि सरस्वती शाळेमध्ये CCTV कॅमेरे हे 100% लागलेले आहेत आणि आता पुढं आपल्याला बघायचं आहे की दहावीच्या पेपर चालू झाल्यानंतर खऱ्या अर्थाने कॉफीमुक्त ही सरस्वती शाळा सायगाव ही होती का नाही होती हे आपल्याला यापुढे बघायचं आहे. SL 9 Marathi news, Sharad Lokare Patil, Sai.
शाळेचं नाव सरस्वती विद्यालय सायगाव, केंद्र क्रमांक 1611. या केंद्रामध्ये येत्या 20 तारखेपासून शालांत माध्यम परीक्षेची दहावीची परीक्षा सुरू होते आणि ही दहावीची परीक्षा बोर्डाने घालून दिलेल्या नियमानुसार आम्ही सर्व पर्यवेक्षक, केंद्र संचालक, बिल्डिंग कंडक्टर आणि सर्व शिक्षक या ठिकाणी शपथ घेतो की या ठिकाणी कुठल्याही प्रकारचा गैरव्यवहार आम्ही होऊ देणार नाही. माझ्या मागे सर्वांनी म्हणायचं आहे, आम्ही सर्व गांभीर्यपूर्वक शपथ घेतो की इयत्ता दहावी च्या परीक्षेदरम्यान कॉफी किंवा इतर कोणताही गैरप्रकार होऊ देणार नाही.
आम्ही सर्व गांभीर्यपूर्वक शपथ घेतो की इयत्ता दहावी च्या परीक्षेदरम्यान कॉपी किंवा इतर कोणताही गैरप्रकार होऊ देणार नाही.
विद्यार्थ्यांना कॉपी करण्यापासून परावृत्त करू.
विद्यार्थ्यांना कॉपी करण्यापासून परावृत्त करू.
राज्य मंडळाच्या कॉपी मुक्त अभियानामध्ये सक्रिय सहभागी होऊन आपला जिल्हा व तालुका व आपले केंद्र कॉपीमुक्त करू.
राज्य मंडळाच्या कॉपी मुक्त अभियानामध्ये सक्रिय सहभागी होऊन आपला जिल्हा व तालुका व आपले केंद्र कॉपीमुक्त करू.
तसेच शिक्षण क्षेत्रातील या व अशा अपप्रवृत्तींना कायमचा आळा घालू.
तसेच शिक्षण क्षेत्रातील या अशा अपप्रवृत्तींना कायमचा आळा घालू.
जय हिंद.
जय हिंद.